प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. गेली 3 ते 4 दिवसापासून पावसानं, निसर्गानं आपलं रौद्र रूप महाराष्ट्राला दाखवलं. पावसानं त्या 3 ते 4 दिवसामध्ये अक्षरशः नव्हे तर शब्दशः मुंबई ठाण्यासह पूर्ण महाराष्ट्राला झोडपून काढलं. तो धोधो बरसला, तुफान बरसला, मुसळधार बरसला. अनेक ठिकाणी त्याने होत्यास नव्हतं करून टाकलं. गोरगरिबांचे संसार त्याने उद्ध्वस्त करून टाकले. भले ते 3 ते 4 दिवस श्रीमंत वर्गासाठी, उच्चभ्रू वर्गासाठी मजेचे दिवस असतील, त्यांच्यासाठी ते आरामाचे दिवस असतील, परंतु गोरगरिबांसाठी मात्र ते 4 ते 5 दिवस एक कर्दन काळ ठरले. त्यांच्या आयुष्यामध्ये काळी पहाट ते घेऊन आले. पै पै करून जमवलेला पैसा आणि उभा केलेला काड्या कुड्या गोळा करून उभा केलेला संसार त्यांच्या डोळ्यात देखत वाहून गेला. अशीच घटना ठाणे जिल्ह्यातील कल्याण ह्या महानगरीमध्ये घडली. अनेकांच्या घरांमध्ये पाणी गेलं, पूर सदृश परिस्थिती निर्माण झाली. अशा वेळेला अनेकांनी आपापल्या पद्धतीनं धाव घेतली, मदतीचा हात पुढे केला. त्यातही आघाडी घेतली ती अर्थात कल्याण पूर्वातील महेश दशरथ गायकवाड या समाजसेवकाने. महेश दशरथ गायकवाड आघाडीवर राहिले. ते ना नगरसेवक आहे, ना आमदार आहे, ना खासदार आहे, परंतु जनसामान्याचा सेवक आहे या नात्यानं त्यांनी अनेक पीडितांना मदतीचा हात पुढे केला. कल्याणला मलंगगडाच्या पायथ्याशी काकडवाल नावाचं गाव आहे. त्या काकडवाल नावाच्या गावामध्ये गोठणी पाडा, त्या गोठणी पाडामध्ये रामबाई दशरथ सांडगे, त्यांचे नाव सांगडे, रामबाई दशरथ सांगडे यांनी पै पै गोळा करून आपलं घर उभं केलं होतं. विटा मातीचं ते घर, ते घर त्यांच्या डोळ्यात देखत पुराने उद्ध्वस्त करून टाकलं. बाजूला तुम्ही चित्र पाहताय, अक्षरशः ते घर घर नव्हतं, पूर्ण जमीनदोस्त झालं होतं. अशा वेळेला तिथं महेश गायकवाड गेले. अक्षरशः पाण्यामध्ये वाट काढून, पुरामधून वाट काढून, चिखल माती तुडवत महेश गायकवाड तिथं गेले आणि त्यांनी त्या रामबाईंना शब्द दिलाय, वचन दिलंय, तू भिवू नको, मी तुझ्या सोबत आहे. तू भिवू नको, मी तुझ्या सोबत आहे. तुझं उद्ध्वस्त झालेलं घर मी तुला पुन्हा उभं करून देईन. या शब्द दिल्याने त्या मातेच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले, तिचे डोळे पाणावले. महेश सारखा लेकरू माझ्या मदतीला धावून आला, म्हणून आज मी जिवंत राहण्याची उमेद बाळगते, अशा उत्स्फूर्त भावना तिने बोलून दाखवल्या. फक्त हे रामबाई एक उदाहरण आहे, एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. अशा अनेक मदतीचे हात महेश गायकवाड यांनी या काळात दाखवले. पोरांना न समजता, स्वतःच्या तब्येतीची काळजी न घेता हा माणूस प्रत्येक वाडी वस्त्यावर गेला, प्रत्येक झोपडपट्टी विभागात गेला आणि जिथं जिथं अडलेले नडलेले आहेत त्यांना मदतीचा हात पुढे करण्याचा या माणसानं प्रामाणिक प्रयत्न केला. एवढंच नव्हे तर जे रोडावरती खड्डे पडलेले आहेत, खरं म्हणजे हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. ते निधी आणतात, करोडोचा निधी आणतात. हा निधी जातो कुठं? दरवर्षी रस्ते बुजवण्याचे काम केले जातात, खड्डे जे रस्त्यावरले जे खड्डे आहेत ते बुजवण्याचे काम केले जातात, परंतु ते तफलातूर राहतात. मला वाटतं काल परवा पण काही ठिकाणी खड्डे भरण्याचे काम केली, आज परत पुन्हा ते वाहून गेले. हा निधी जातो कुठं? आणि त्यामुळे काल महेश गायकवाड यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये, त्यांच्या त्या आक्रमक स्टाईलमध्ये प्रशासनाला इशारा दिलाय. गणपती बाप्पाच्या आगमनापूर्वी जर हे रस्ते भरल्या गेले नाही, रस्त्यावरले खड्डे जर भरले गेले नाही, तर मात्र तुम्हाला महेश गायकवाडच्या रोषाला, रागाला, क्रोधाला सामोरं जावं लागेल. एवढं लक्षात ठेवा, गाठ माझ्याशी आहे. हा गर्भित इशारा महेश गायकवाड यांनी दिल्यामुळे अर्थात प्रशासनाचे धाबे दणाणणार नाही असं होणार नाही. प्रशासन कामाला लागलेलं आहे. लोकप्रतिनिधी कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण महेश गायकवाड नेहमी आपल्या कामातून घालून देत असतात. अर्थात अशाच पद्धतीची कामं इतरांनीही करावी ही अपेक्षा आपण.
तर यात वावगं काही नाही असं मला वाटतंय. अर्थात या पावसाळ्यामध्ये या पूरग्रस्त जनतेला ज्यांनी ज्यांनी धीर दिला, ज्यांनी ज्यांनी मदत केली, या सर्वांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सॅल्यूट करतो. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, भिमपँथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.